नमस्कार, मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण कमालवाडी देवणी तालुक्यामध्ये उत्तम सरांच्या प्लॉटमध्ये आहोत. हा टमाटर प्लॉट आहे आणि सरांनी इथं केरन टेक्नॉलॉजी यूज केलेलं आहे. तर सरांच्याकडनं जाणून घेऊया की केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं ह्या टमाटो पिकामध्ये त्यांना काय बदल वाटला त्यांच्याकडूनच. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार सर. उत्तम पांडुरंग गवंडगावे, राहणार कमलाडे, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
अच्छा, हा कोणत्या जातीची व्हरायटी आहे टमाटोची?
विरान आहे सर, विरान.
विरान आहे.
हां,
अच्छा, ह्याला की तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरले, वापरल्यामुळे तुम्हाला काय बदल वाटला?
वापरले सर.
प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये पहिला प्लॉट कसा होता आणि आत्ता काय झाले?
फुटवा जास्त झाला सर, माल जास्त गेला गेला होता सर.
गेला होता.
हां, हो, पलीकडे जुना आहे तो, एक एकर आहे.
हा एक एकराचा प्लॉट आहे आणि तो ते हां ते त्याच्यामध्ये काय बदल झाला ते बी सांगा.
हो सर, त्याच्यामध्ये भरपूर बदल झाला आहे सर. बंद पडलेला प्लॉट चालू झालेला आहे.
त्याला तुम्ही टेक्नॉलॉजी एकदाच वापरली, मालाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
हा, एकच वेळेस. चमक आहे सर जास्त. हा, जास्त चमक आहे, जास्त चमक आहे ते.
जास्त जमा काय बाजारपेठमध्ये जास्त नाही, मागणी तशी आहे का आपल्या?
हां, मागणी आहे सर त्याला.
अच्छा, म्हणजे ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुमच्या जमीनमध्ये काय बदल झाला
हम्म. माती मोकळी सर, भुसभुशीत आहे,
दाखवू आपण. इथं प्रत्यक्ष बघू शकता की कशा पद्धतीनं माती आहे,
मोकळी आहे सर, चिकट नाही.
पूर्ण पूर्णपणे असे चिकट अजिबात माती नाही, भुसभुशीत जमीन झालेली आहे.
दोन वेळेस दिले सर याला टेक्नॉलॉजी. हां हां, तिकडं पण.
दोनदा टेक्नॉलॉजी इथं वापरलेले आहे. अच्छा, आणि तो जिथं तुमचा पूर्णपणे गेलेला प्लॉट होता त्यामध्ये टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं किती माल निघाला?
हां हां, अगोदर आठशे कॅरेट तोलेले आहेत, परत एक वेळेस टेक्नॉलॉजी सोडली त्याला, तर आणखीन परत सहाशे कॅरेटच्या आसपास जाईल सर आणखीन.
अच्छा अच्छा
हां
अच्छा, आता इथं शेतकरी मित्र तुमच्या प्लॉटवरती आलेले आहेत, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतंय.
हां,
नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार सर. महादेव व्यंकटराव येणगे.
अच्छा, काय वाटतं साहेब प्लॉट बघितल्यानंतर?
खूप चांगलं वाटतं सर.
चांगला वाटतंय. अच्छा अच्छा, बघा भरपूर सारे शेतकरी आहेत इथं आणि ते प्लॉट बघतायत आणि ही टेक्नॉलॉजी उत्तम सरांनी वापरल्यामुळं त्यांनी प्लॉट पाहण्यासाठी त्या शेतकरी मित्रांना बोलवलेलं आहे. तर एकंदरीत केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला समाधान आहे.
हो, हां.
इतर उत्पादक जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, त्याने पण वापरलं तर चांगलं आहे. अर्धा एकरसाठी ते वापरून बघायचं.
अच्छा अच्छा, बघा मित्रांनो
हां, त्यांना काय वाटतं बघायचं अगोदर.
की केरन टेक्नॉलॉजी मातीवरती काम करते. माती चांगली तर येणार पीक चांगलं. तर प्रत्येकांना इथं आम्ही विनंती करतो की एक वेळ अवश्य त्यांनी केरन टे टेक्नॉलॉजी आपल्या शेतामध्ये वापरावी, आपली जमीन वाचवावी आणि आपलं उत्पन्न वाढवावं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.